नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का, साम्राज्य कशी उदयास येतात आणि का कोसळतात? अमेरिकेसारखी महासत्ता पुढच्या काही वर्षांत चीनकडून मागे पडेल का? आणि या सगळ्या बदलांचा परिणाम तुमच्या गुंतवणुकीवर, व्यवसायावर किंवा नोकरीवर कसा होईल? आज आपण बोलणार आहोत जगप्रसिद्ध गुंतवणूकदार रे डॅलिओ यांच्या the changing world order या पुस्तकाविषयी. हे पुस्तक आपल्याला सांगतं की इतिहासात सत्ता, पैसा आणि संस्कृती कशी बदलत आली आहे आणि पुढेही ती कशी बदलेल. साम्राज्यांचं जीवनचक्र, the big cycle. Ray Dalio सांगतात की प्रत्येक साम्राज्याचं एक जीवनचक्र असतं. ते तीन टप्प्यांत दिसतं. एक, उदयास येणे, जेव्हा देशात मेहनत, संशोधन, शिक्षण व व्यापाराचा विकास होतो. दोन, सुवर्णकाळ, जेव्हा तो देश जगात क्रमांक एक बनतो, तंत्रज्ञान व सैन्यशक्ती दोन्हीमध्ये आघाडी घेतो. आणि तीन, पतन, जेव्हा जास्त कर्ज, भ्रष्टाचार, सामाजिक फूट आणि बाहेरून नवीन स्पर्धक या गोष्टींमुळे ताकद कमी होते. उदाहरण घ्या, ब्रिटिश साम्राज्य. अठरा एकोणीसाव्या शतकात ब्रिटनने जगावर राज्य केलं, पण नंतर कर्ज, युद्ध आणि अमेरिकेच्या वाढत्या सामर्थ्यामुळं ब्रिटन मागे पडला. आज अमेरिका त्या स्थितीत आहे आणि चीन पुढे येतोय. आता प्रश्न असा की पुढचा सुपर पॉवर कोण, अमेरिका की चीन? सत्ता का बदलते? Why powers change? Dalio म्हणतात की काही गोष्टी वारंवार घडतात. उदाहरणार्थ, कर्जाचं ओझं. देश सतत जास्त खर्च करत राहतो, कर्ज वाढतं आणि चलनाची किंमत घसरते. अंतर्गत संघर्ष. समाजात श्रीमंत गरीब दरी वाढते, लोक रागावतात आणि अस्थिरता निर्माण होते. बाह्य स्पर्धक. दुसरा देश अधिक मेहनतीनं, तंत्रज्ञानानं आणि अर्थव्यवस्थेनं पुढे येतो. उदाहरण, आज अमेरिका प्रचंड कर्जात आहे, समाजात त्याची ताकद कमी होत आहे, तर चीन शिक्षण, तंत्रज्ञान, उत्पादन यात जोरदार प्रगती करत आहे. तुम्हाला वाटतं का चीन खरंच अमेरिकेला मागे टाकेल? कमेंटमध्ये नक्की सांगा. इतिहासाचे धडे, लेसन्स फ्रॉम हिस्ट्री. Ray Dalio यांनी पाचशे वर्षांचा इतिहास बघितलाय. त्यांनी पाहिलं की नेदरलँड्स, ब्रिटन आणि नंतर अमेरिका ही साम्राज्य एकामागोमाग एक आली आणि गेली. प्रत्येक वेळी एकच पॅटर्न दिसतो. एक, नव्या कल्पना, मग आर्थिक प्रगती, मग सैन्यशक्ती आणि जगावर वर्चस्व. नंतर कर्ज, युद्ध आणि भ्रष्टाचारामुळे कोसळणं.
आजचे जग बदलतंय. अमेरिका अजूनही सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे, पण तिचं कर्ज एकतीस ट्रिलियन डॉलरवर गेलंय. चीन दरवर्षी मोठा विकास करत आहे आणि बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हमधून इतर देशांवर प्रभाव वाढवत आहे. तंत्रज्ञान, A I, quantum computing, space tech यात अमेरिका चीन स्पर्धा सुरू आहे. भारत अजून महासत्ता नाही, पण आपल्याकडे लोकसंख्या, तंत्रज्ञान, स्टार्टअप्स आणि तरुणाई ही मोठी ताकद आहे. जर योग्य पावलं उचलली तर भारत नेक्स्ट बिग प्लेअर होऊ शकतो. भारताची ही संधी आहे. आपण ती पकडू का गमावू? गुंतवणूकदारांनी काय शिकलं पाहिजे? प्रॅक्टिकल टेकअवेज. रे डॅलिओ यांच्या मते, एक, विविधता ठेवा, डायव्हर्सिफिकेशन. फक्त एका देशावर अवलंबून राहू नका. दोन, कर्जाची खबरदारी. ज्या देशात कर्जाचं प्रमाण खूप वाढतंय, तिथे चलन आणि अर्थव्यवस्था अस्थिर होऊ शकते. तीन, तंत्रज्ञान आणि शिक्षणात गुंतवा, कारण पुढच्या युद्धा म्हणजे तंत्रज्ञान रिलेटेड युद्ध असतील. चार, भारतासाठी हे एका दृष्टीने गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. आपल्याकडे अजून डेव्हलपमेंट होत आहे, म्हणजेच भविष्य उज्ज्वल आहे. उदाहरण, आज जर तुम्ही फक्त अमेरिकन डॉलरवर अवलंबून नसाल तर त्याची किंमत घसरल्यास मोठं नुकसान होऊ शकतं. पण जर तुमची गुंतवणूक भारत, आशिया, तंत्रज्ञान क्षेत्रात आहे, तर भविष्यात नक्कीच फायदा होईल. पुढचं जग कसं असेल? Future world order. Ray Dalio भाकीत करतात की पुढे अमेरिका चीन संघर्ष वाढेल. जगात मल्टीपोलर सिस्टम येईल. फक्त एक महासत्ता नाही, तर अनेक ताकदवान देश उदयास येतील आणि लोकशाही विरुद्ध हुकुमशाही या पद्धतींची स्पर्धा होईल. पुढचं शतक अमेरिकेचं असेल की आशियाचं? तुमचं मत काय? हे पुस्तक आपल्याला सांगतं की इतिहास नेहमी पॅटर्नमध्ये चालतो. आज जे बदल दिसतायत ते अपघाताने नाही, तर त्या पॅटर्नचा भाग आहेत. मुख्य संदेश: बदल अनिवार्य आहे. जो बदल आधी समजून घेईल तोच पुढे जिंकेल आणि भारतासारख्या देशांसाठी ही सुवर्णसंधी आहे. मित्रांनो, आज आपण the changing world order या पुस्तकातून शिकलो की सत्ता, पैसा आणि साम्राज्य कायमची नसतात, पण बदल ओळखून योग्य पावलं उचलली तर आपलं भविष्य उज्ज्वल होऊ शकतं. जर तुम्हाला ही समरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच अजून ज्ञानपूर्ण समरीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढचं शतक कोणाचंही असो, पण तयारी तुमच्या हातात आहे.